विश्राम मार्केट ची गडबड करा समता एसआय पी ची निवड समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज एस आय पी आता आठ टक्के फिक्स रिटर्न सह हो, तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी समता पतसंस्था टेन्शन नाही रिटर्न निवडा व सुरक्षितता वाढवा संपर्क सत्याहत्तर बावीस शून्य एक शून्य दोन बावीस

आयोजित या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले सर्व पत्रकारांचं मी मनापासून स्वागत करतो या निमित्ताने उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सर्वांचं स्वागत करतो आज आपण आपल्या कोपणगाव शहरामध्ये एक प्रतिष्ठित नागरिक प्रतिष्ठित व्यापारी सहकार क्षेत्रामध्ये किंवा फेडरेशन जे राज्याच्या नाही देशाच्या लेवलला नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत त्यांचं नाव झालेलं आहे अशा आपल्या प्रतिष्ठित नागरिक काकासाहेब यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश

हे इच्छुक अनेक होते आपल्याकडे मंदारचे पाणी सुनील भाऊ बंगुले इच्छुक होते कृष्णाचे आढावा इच्छुक होते आणि विरेंदी बोरवकी हे चार लोक आपल्याकडे इच्छुक होते बरोबर ना आपण तुमचं नाव घ्यायचे असे चार इच्छुक उमेदवार होते आणि चारही इच्छुक उमेदवारांनी इच्छा व्यक्त जरी केली असेल गेल्या वर्ष तीड वर्षापासून दोन वर्षापासून अनेक वर्षा लोकांची भेट घेत असतील सगळ्यांची विचारणा आपली सहमती असेल वर्षापासून ते मेहनत घेत असताना सुद्धा त्यांनी शेवटी जो निर्णय आपल्याला करायचा आहे तो सुद्धा त्या चौकांनी मला अधिकार दिला दिला ना तर त्यांनी सहमती दिल्यामुळं आज आपण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सर्वांनी सहमती दिलेली आहे असं मारून आता त्यांचा प्रवेश घेऊ आणि आज नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जाहीर झालेले आहेत लवकरच उद्या किंवा परवा आपण नगरसेवक पदाचे उमेदवार जाहीर करणार आहोत तर त्यांना सुद्धा आपण अनेकांची इच्छा आहे मला कल्पना आहे काय मी काल लग्नामध्ये होतो आपले सर्वांचे बोलू शकलो नाही त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो काल परवापासून आपल्या सर्वांचे बोल चालू आहे आपल्या सर्वांना भेटायचं आहे आपल्या सर्वांच्या भावना मला कळत काय शेवटी निवडणूक नऊ वर्षानंतर होते आणि इतकी तयारी लोकांची झालेली काय व आता मला उभं राहायचं नगरसेवक व्हायचं त्या भावना मला समजते आहे पण शेवटी कोणाला एकाला उमेदवारी भेटणार आणि पार्टी म्हणून तो उमेदवार आपला निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी मेहनत केली तर तो उमेदवार चांगल्या मताने निवडून येऊ शकेल आणि निवडणूक निवडणूक होत असताना निवडणूक ती त्या पद्धतीने होत असताना सर्वांची मेहनत असते सर्वांच त्याच्यामध्ये काय म्हणतात पाठबळ असत म्हणून तो आपला उमेदवार निवडून असतो हो। ठीक आहे आज कोणाला या निवडणुकीमध्ये संधी मिळालेली कोणाला मागच्या निवडणुकीमध्ये संधी मिळाली पण कोणी नाराज नव्हतं ना पुढे आपल्याला संधी येणार आहे आणि नुसती नगरपालिकाने अनेक ठिकाणी का आपण काम करू शकतो त्याच्यामुळे ठीक आहे अपेक्षा सगळ्यांची असणार आहे कोणी नाराज न राहता माझ्यावर विश्वास ठेव तुम्ही सर्वांनी मला भरघोस मताने निवडून आणलेले माझ्यावर विश्वास आहे म्हणून तुम्ही आणलं आहे ना तर त्या पद्धतीने सर्व जी काही जबाबदारी आहे जेव्हा किंवा जे काही आपलं भविष्य काही करायचं असेल तर आपण माझ्यावर विश्वास ठेवून त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम करावं जशी जशी संधी उपलब्ध होईल त्या त्या पद्धतीने आपण प्रत्येकाला त्या ठिकाणी संधी देणार आहे त्या ठिकाणी काही करायची गरज नाही एवढी विनंती करतो आणि आता आपण काकांचा प्रवेश घेऊया अशी करतो दोषांनी संबंधित उमेदवार आहे 어디 어디 아시 마찬가지로 되나 예 잘라 이또 아니지 거기 지금 사도 거기 지금 व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्येष्ठ सामाजिक राजकीय कार्यकर्ते सतीशजी कृष्णानी ज्यांना समाजकारणाचं राजकारणाचं खूप चांगलं विजन आहे जे डॉक्टर अजय गिरजे <laughs> व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे योगचे जिल्हाध्यक्ष कृष्णाजी आढाव शहराध्यक्ष सुनीलजी गांगुले यांनी माझ्याकरता मोठ्या मानानं आपली नगराध्यक्षपदाची उमेदवारी मागं घेतली त्यामध्ये विनयन मोरवके कृष्णा आढाव मंदार पहाडे सुनीलजी गांगुले त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले रमेश गवळी आत्ताच माझ्याबरोबर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश के केला आणि गेल्या अनेक दिवसापासून पो दादा पोपरराव हमकाच निवडून येणारा उमेदवार कोण त्याच्यामध्ये त्यांची गणना केली जायची ते आमचे सहकारी जनाभाऊ कदम माझ्या शेजारी वसलेले या सगळ्या माझ्या प्रवेशामध्ये मा ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते पडद्यावर राहून काम करणारे सन्माननीय धनुभाऊ माघरेच्या आमचे गावाचे नेते बाबा पिढ्या संबंधित असलेले आमचे दुसरे गावाचे नेते राजी भाऊ लवाडे राजेंद्रजी कुलबकर व्यापारी महासंघाचे कार्याध्यक्ष सुधीर भाऊ दादा किरणा मनकंड ठीक आहे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि आज एका माझ्या आयुष्यातल्या महत्वाच्या प्रसंगामधून मी जात आहे आणि या प्रसंगी आपण उपस्थित आहात आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो मी गेली पन्नास वर्ष राजकारण समाजकारणामध्ये आहे बरोबर एकोणीसशे पंच्याहत्तर साली मी राजकारणामध्ये प्रवेश केला दहा वर्ष सातत्याने युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो आणि त्यानंतर सहकार चळवळीत प्रवेश केल्यामुळे राजकारणापासून थोडासा आयुक्त झाला थो। त्यानंतरही नगरपालिकेच्या राजकारणात मी सक्रिय होतो माझ्या पत्नीला नगराध्यक्षपदाची संधी सुद्धा आपण सर्वांनी दिली आणि ती संधी सुद्धा जी दिली मला आठवत अठरा डिसेंबरचा तो दिवस दुसऱ्या दिवशी माझ्या घरी माझ्या मुलीचं लग्न होतं आणि स्वर्गीय शंकररावजी काळे साहेब अचानक माझ्या घरी आले नगराध्यक्ष पदाचा विचार सुद्धा कुठं केलेला नव्हता काळे साहेब माझ्या घरी आले त्यांनी मला सांगितलं आता तुमच्या पत्नीचा नगराध्यक्ष पदाकला अर्ज भरायचा सा। पोलीस साहेबांशी मा माझी चर्चा झालेली आहे माझ्या मनातही नव्हतं आणि काळे साहेब स्वतः मला नगरपालिकेत घेऊन गेले माझ्या पत्नीला घेऊन गेले घरी पावण्यालांची गडबड आणि आज त्या काळे मला पुन्हा संधी दिलेली आहे आजच नाही मोठा झालेला त्यांना नेहमी आवडत इतरांच्या बाबतीत मी काही बोलत नाही गेल्या नगरपालिकेच्या सुद्धा आशुतोष दादानी मला आग्रह करून दरुण सांगितलं होतं आता तुम्ही या नगराध्यक्षपदाचा आमच्याकडून अर्ज भरा आम्ही तुम्हाला नगराध्यक्ष करतो परंतु आयुष्यामध्ये वेळ यावी लागते वेळ यावा लागतो आणि मला आठवत एकोणीशे पंच्याहत्तर साली जेव्हा मी राजकारणात प्रवेश केला आणि समता पतसंस्थेची स्थापना एकोणीसशे शहाऐंशी साली केली पंच्याहत्तर नंतर दहा वर्षांनी पंच्याऐंशी साली मी एका भारतातल्या नामांकित ज्योतिषाकडे गेलो होतो अतिशय नामांकित प्रख्यात ज्योतिष आहे दिल्लीला गेलो होतो त्या ज्योतिषाने दादा मला सांगितलं होतं तुम्हाला राजयोग तुम्ही जोपर्यंत पन्नास वर्ष राजकारण करीत नाही तोपर्यंत तो, तो मला तो योग नाही आणि आज बरोबर पन्नास वर्ष पर पंचवीस वर्ष मला थांबावं लागलं आणि पंचवीस वर्षामध्ये सुद्धा सारखे मनामध्ये विचार विचारायचे आपण गावाकरता काहीतरी केलं पाहिजे मग राजकारण न करता सुद्धा गावाकरता काय काय करता येईल ते करायचा प्रयत्न मी निश्चितपणे गेल्या पंचवीस वर्षामध्ये केलेला आहे हे करत असताना कोकण प्रेम कोकण जवळा कोकच्या नागरिकांविषयी आत्मीयता आणि कोकराची बाजारपेठ वाढली पाहिजे या व्यापारी महासंघ असेल किरणा मार्केट आमचा समता परिवार असेल याच्या माध्यमातून मी सातत्यानं सामाजिक काम करीत राहील हे करीत असताना कुठेही राजकारणात प्रवेश करण्याचा विचार सुद्धा मनाला शिवला नव्हता आमच्या अनेक सहकार्याचे साक्षीदार आहेत मी हे सगळ्यांना सांगायचो की आपल्याला राजकारण आता जायचं नाही केलं तेवढं राजकारण पुढेच परंतु गेल्या वर्ष दोन वर्षावरून सातत्यानं पोळोगावचे अनेक लोक मला येऊन भेटायचे आणि सांगायचे त्या का सांगता तुमच्या सारख्या माणसाने राजकारण केलं पाहिजे नगरपालिकेमध्ये आलं पाहिजे आणि मी जेव्हा महाराष्ट्र फिरायचो दादांनी आता सांगितलं की मी आंतरराष्ट्रीय पातळी ज्याची पतसंस्थांची संघटना आहे तिच्यावर सुद्धा खजिनदार आहे अनेक वेळा मला असंही म्हटलं जायचं तुम्ही आता एवढ्या मोठ्या पदावर आहात आंतरराष्ट्रीय पातळीवर तुम्ही काम करता तुम्ही कशाला आता गावाचं राजकारण करता गाव परंतु शेवटी गाव ते गाव आहे मित्रांनो जगामध्ये कुठेही जरी गेलं जसं म्हणतात की घार ते आकाशे चित्ततेची पिल्ला पिल्लापाशी मी कोणत्याही प्रदेशातल्या गावाला गेलो इतर राज्यातल्या गावांना गेलो महाराष्ट्रातल्या गावाला गेलो तर माझ्या मनामध्ये यायचं आपलं गाव असं का होऊ नये परदेशामध्ये जर धूळ नाही तर ती आपल्या गावातच का असावी ती धूल दूर करण्याचं प्रमाण काही प्रमाणामध्ये आशुतोष दादांनी नक्की केलेलं <laughs> आहे अशा आशुतोष दादांना आपण साथ का होऊ नये एवढा पट्यावधी रुपयाचा निधी आशुतोष दादांनी आणलेलं आहे त्याचे आपण सुद्धा सहकारी का होऊ नये असा विचार मनामध्ये यायचा परंतु पुन्हा विचार मनामध्ये यायचा आपण राजकारणात पडायचं का घरी सुद्धा वेळोवेळी चर्चा व्हायची घरी सुद्धा सगळे म्हणायचे तुम्हाला डायबिटीस आहे तुम्ही मित्रांनो अनेक लोक मला विचारतात तुम्ही एवढं फिरता मित्रांनो माझा वर्षाचा प्रवास बरोबर एक लाख किलोमीटर आहे म्हणजे दररोज जवळपास अडीचशे ते पाऊन तीनशे किलोमीटर सहकारी पतसंस्थांच्या कामाकरता मी सातत्याने करीत असतो सहकारी चळवळीचे सुद्धा लोक मला विचारतात तुम्ही एवढा प्रवास करून आले थोडा आराम करा तुम्ही थकत नाही का पण तुम्ही सगळ्यांना सांगायचो सगळे माझे सहकारी भेटले कार्यकर्ते भेटले की माझा थकवा अपाव दूर मला थकवा जाणवत नाही मित्रांनो मला गेले पंचेचाळीस वर्षापासून डायबिटीस आहे दिवसातून तीन वेळा मला इंजेक्शन घ्यावं लागतं डॉक्टर साहेब दोन वेळा गोळ्या घ्यावं लागतात ह्या सगळ्यांच्या प्रेमामुळे डायबिटीसचा कुठलाही त्रास मला अद्यापैकी झालेला नाही आणि मला वाटतं तुमचं सगळ्यांचा आता जेव्हा मी प्रेम पाहतो हा डायबिटीस माझ्यापासून नक्की आता माझी आणि हे काम करत असताना मी दादांना कालही सांगितलं दादा मला काल डायरेक्ट मी ऐके ना दोन तीन दिवस सातत्यानं दादांचा धरम मला सातत्यानं आलेला होता मला भीती एक वाटत होती तर चार चार उमेदवार तुमच्याकडे आहेत मी प्रवेश केला ते मला संधी देतो तर बाकीची काय म्हणतील तुमचे दादा कार्यकर्ते एवढे उदार मानाचे आहे एवढे निर्दार मानाचे आहे मंदार असो सुनील भाऊ असो विरेन असो कृष्णा असो मी सकाळपासून पण तो कुणी एक नव्या पैशाचा सुद्धा आळावेडा घेतलेला नाही सगळ्यांनी दादाना माझ्या ते सांगत होतो की दादा, दादा तुम्ही जो निर्णय घ्याल त्याला आमचा पाठिंबा आहे हे माझ्यावर सुद्धा तुम्ही म्हणजे प्रेम दाखवलेली हे प्रेम मी विसरू शकत नाही आणि मग या प्रेमातून उतरण होण्यासाठी जेव्हा तुम्ही मला नगराध्यक्षपदाची संधी द्याल नगराध्यक्षपदाची संधी नगर नगर मला मिळणार हा माझा आत्मविश्वास आहे रेकॉर्ड आपण दिली पाहिजे आणि माझ्या जोडीला सगळे नगरसेवक दिले पाहिजे तीस नगरसेवक तुम्ही माझ्या जोडीला दिले पाहिजे त्या दिवशीच मला आनंद आणि हे देत असताना मी सगळ्यांच्या घरी येणार आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन पोहोचण्याचा प्रयत्न निश्चितपणे करणार आहे जे काही आपल्यातले नाराज असतील त्याची सुद्धा मी स्वतः समजून काढायला मला कमीपणा कधी आतापर्यंत वाटलेलं नाही सगळ्यांनी समजूत काढायला फक्त प्रश्न असा पडलेला आहे दादा मला सकाळपासून फोन एवढे इन्कमिंग तुमच्याकडे ही इन्कमिंगची लाईन लागणार आहे दादा किती झाल्यानं स्थितीची आपल्या निष्ठावान कार्यकर्त्यांवर अन्याय न होता मला निष्ठावान कार्यकर्त्यांना काळे परिवार आतापर्यंत नक्की संधी देत आलेला आहे सतीश कृष्णाने किती निष्ठावान आहे काळे परिवाराचे सतीश तुम्हाला कधी काळे परिवाराने सोडलेलं नाही असे निष्ठावान कार्यकर्ते काळे परिवाराला मिळाले आहे आणि त्या परिवारामध्ये त्या पक्षामध्ये माझा समावेश झाला माझा प्रवेश झाला याचा मित्रांनो मला अतिशय आनंद होत आहे यामुळेच माझं आयुष्य केवळ कोपणगाव कोपणगाव आणि कोपरगाव कोकणगाव हे माझं याच्याकडे काही समर्थित नाही फक्त हे करत असताना दादाने मी कालही सांगितलं काल जेव्हा समोर आमचं बोलणं झालं दादा मी नगरपालिकेमध्ये छोट्या मोठ्या नावाकर काही फारसे येणार नाही तुमची जे बाकी नगरसेवक आहेत त्यांना ती कामाची पूर्ण संधी आपण देऊया त्यांना स्वातंत्र्य दिव्या मला मोठे मोठी जे कामं असतील मग मग इथे आणायचं असेल त्या निधीचं नियोजन कसं करायचं ते काम व्यवस्थित कसे करून घ्यायचे ज्या नियोजनामध्ये कोपरगाव शहर आतापर्यंत कमी पडलेलं आहे कसं कमी पडलं लक्षात या निधी आणला स्विमिंग पूल करता स्विमिंग पूल क्रीडांगणाकरता निधी आणला कुठे गेले ते क्रीडांगण एस सी स्टँड बांधलं गेलं कसं बांधलं गेलं एस सी स्टँड या सगळ्या निधीचा आपल्याला मित्रांनो नियोजन करायचं आहे ते नियोजन करण्याकरता दर मला टीम द्या तुम्ही काय नाव आपण बघू आमचे व्यापारी मला मित्र आहे आपण अशा जे विविध सामाजिक संघटना आहेत तुमचं बार असोसिएशन गावांचे साहेब अशा कामामध्ये कोणी अडचणी आणणार नाही याची तुम्ही त्याच्यामध्ये दखल घ्या कायदेशीर दखल कायदेशीर दखल आणि ते काम कायदेशीर कसं होईल याची तुमच्या सरकारी सुद्धा दखल घेतली पाहिजे सर्व पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे आतापर्यंत पत्रकारांनी माझ्या खूप प्रेम केलेले अतिव हो प्रेम के आहे अति नाही म्हणणार हो नाही अति म्हटलं की त्याचा काही अर्थ काढ नाही अतिव प्रेम केले के हो के मी जो काही सहकारी पतसंस्था चळवळीमध्ये आहे तो सगळ्या तुम्हा पत्रकारांमुळे आहे माझ्या छोट्या छोट्या बातम्यांवर सुद्धा पातळीवर तुम्ही प्रसिद्धी देता आमचं मोबिल टीव्हीवर त्याला प्रसिद्धी देतो असंच प्रेम कोकणावर का माझ्यावर ठेवा मी काम करीत राहणार आहे काम करीत असताना चुका माणसाकडून होतात मी सुद्धा माणूस आहे जो काम करतो तोच हा जो काम करतो तोच चुकतो <laughs> काहीच करत नाही आपल्याला कामच करायचं ना कामच करायचं आणि त्याचा सुद्धा काही काय कळू नका आपल्याला या कोकणावर करता निश्चितपणे काम करायचं आहे मित्रांनो आणि आशुतोष दादाच्या सहकार्यानं आशुतोष दादांचं सरकार दरबारी किती वजन आहे ते मी स्वतः बघितलेलं आहे ते अनुभवलेलं आहे त्या वजनाचा उत्तर करून घे हे गाव किमान नगर जिल्ह्यामध्ये तरी एक नंबरचं झालं पाहिजे त्याच्यामध्ये आपल्याला पालकमंत्र्यांची सुद्धा नक्की साथ मिळणार आहे शंभर टक्के पालकमंत्री दादांचा संबंध आहे त्याचे माझे पण काहीतरी आहे ना पालकमंत्र्यांच्या सहकार्यानं दादांच्या सहकार्यानं त्या दादांच्या मदतीनं आणि सन्मान्य माझे आमदार अशोकराव काळे असतील पुष्पताई काळे असतील चैतन्य काळे असतील या सगळ्यांच्या सहकार्यानं आपण एक चांगलं गाव उभं करू मला आठवत दहा वर्षापूर्वी आम्ही जेव्हा एक इथं कार्यक्रम घेतला होता मेक इन इंडिया नावाचा त्यावेळेस आम्ही ठरवलं होतं कोपरगावचं कोपटाऊन करायचं परदेशामध्ये जसं कोपटाऊन नावाचं गाव आहे तशा पद्धतीचं कोपराव आपल्याला निश्चितपणे करायचं आहे कोपरगावचं गाव कोण आपल्याला जपायचं आहे कोपरावमध्ये सामाजिक कार्यक्रम झाले पाहिजे कोपरावमध्ये साहित्य परिषद झाली पाहिजे अशा प्रकारचा सुद्धा आपण प्रयत्न करू आणि सर्व धर्मीय कोपरगाव हे सर्व धर्मीय गाव आहे हा सर्व धर्मीयपणा बरोबर झालं पाहिजे हा सर्व धर्मीय जे काही आपलं वातावरण आहे मेहमूद भाई सत्तार भाई सत्तार भाई थे ना, उनका नाम आता मेहमूद हमें कायम रखना आहे बरोबर आहे त्या पद्धतीनं आपण आपलं मार्गक्रमण निश्चितपणे चालू करू उमेदवार दादा एक दोन दिवसात जाहीर करतील मला सगळ्यांना एकच सांगतील कुणाच्या उमेदवारीबाबत माझा अजिबात अटा असणार नाही तर तुम्ही तुमचे जे काही निष्ठावान कार्यकर्ते आहेत सुनील असेल मंदार असेल कृष्णभाऊ असेल विरेट असेल आणखी जे तुम्ही नगरसेवक आहे हा पार्लमेंटरी बोर्ड आहे त्यांच्या सगळ्या पद्धतीनं तुम्ही जी टीम माझ्याबरोबर द्याल त्या टीम बरोबर तुम्ही माझ्यावर जो काही विश्वास दाखवलेला आहे हा विश्वास सार्थ करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करेल हा तुम्हालाही शब्द देतो आणि कोपरगावकरांनाही मी शब्द देतो की आपल्या स्वप्नातलं कोपरगाव आपण दादांच्या मार्गदर्शनाखाली दादांच्या सहकार्यानं मी निश्चितपणे करून दाखवेल धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय कोपरगाव मान्सून धमाका तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे तर वाटकसली पाहताय आजच भेट द्या एच एम राजपाल विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा येवला रोड कोपरगाव तुलसीदास आर खुबाणी ज्वेलर्स येथे सुवर्ण खरेदी म्हणजे यंदाच्या दसरा दिवाळीत फायद्याची खरेदी तुलसीदास आरखुबानी ज्वेलर्स येथे दसरा दिवाळी धमाका ऑफर दिवाळी साजरी करूया सुवर्णमयी अलंकार आणि आकर्षक ऑफर सह सोने व चांदीच्या घडणावळीवर वीस टक्के सूट पन्नास हजाराच्या पुढील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू ऑफर कालावधी दोन ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार पर्यंत तुलसीदास आरखुबानी ज्वेलर्स गुरुद्वारा रोड